जय गजानन गुरुजी. आता कसं आहे, हा पा झाड वगैरे ते आहे. आता मला तर तुमच्या एवढं समजत नाही आहे, पण हा मागायला कॅमेरा आपला खराब आहे, फोन आपले खराब असल्याच्यानं जरा फुटफाट झालता, तर समोरच्या कॅमेरानं काढून राहिलो. हे असं अंजीर आहे, पण सध्या हे असं पकडा की हवामानानं फाटला याचा कलर, आणि तसं तुम्हाला फोटो पाठवलाच मी. हे असे अंजीर लागतात, पानापरत अंजीर लागतात. हा सध्याचा आता थोडंसं एवढंसं कसं लिंबू एवढं, पण हा एवढा मोठा अंजीर होते आणि दिशाले काही वांदा नाही. पण जे या क्वालिटीच्या पानाचं झाड असते यालाच अंजीर आमच्या इकडे पकडतात. कारण की मी फिरलो आता वैद्याची माहिती असल्यानं झाडपाल्याची, तर तुम्हाला घरी गुरुजी मी घरच्या झाडाचं दाखवतो त्याला अंजीर गिंजीर वगैरे. आणि हे स्ट्रक्चर आहे या झाडाचं, पाहून घ्या. नंतर मी तुम्हाला घरचा एक व्हिडिओ टाकणार आहे. टाईम दिल्याबद्दल खूप धन्यवाद गुरुजी. असंच मार्गदर्शन असू द्या तुमचं प्रत्येक शेतकऱ्याला. धन्यवाद सर. रामकृष्ण हरी.